Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खरेडकर सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण सह्याद्री शिक्षण संस्थेमध्ये आहोत. आदरणीय शेखर निकम सर यांचे सगळं आपण पाहतोय ते हे साम्राज्य आहे आणि यामध्ये एक अभिनेता जे महाराष्ट्राला ज्याचा अभिमान आहे असे समीर चौगुले, ज्यांनी विनोदाच्या माध्यमातून लोकांच्या चेहऱ्यावरती अनेक वर्ष हसू फुलवलेलं आहे. लोकांचं दुःख जे आहे ते दूर करण्यासाठी त्यांचं एक प्रभावी औषध म्हणजे विनोद आहे आणि समीर चौगुले यांचा विनोद किती सकस असतो हा अवघ्या महाराष्ट्रानं आणि जगभरातल्या मराठी माणसाने अनुभवलेला आहे. आज ते या सह्याद्रीच्या भूमीमध्ये आहेत. नेमकी काय त्यांचं येण्यापाठीमागचं औचित्य आहे आणि काय नेमकं त्यांचा अनुभव आहे, काय भावना आहे ते पाहूया. समीरजी, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर यापूर्वी सुद्धा आपण सह्याद्री शिक्षण संस्थेच्या एका महोत्सवामध्ये आला होतात आणि आज तुम्ही प्रत्यक्षात त्या ठिकाणी आदरणीय गोविंदराव निकम यांच्या या स्मारकाला सदिच्छा भेट देण्यासाठी आलेला आहात. काय अनुभव आहे, काय वाटतं आज, काय भावना आहे?
नाही, खूप छान वाटतंय. खरं तर शेखर निकम साहेब यांच्याशी भेट झालेली नव्हती अनेक वर्ष. त्यांच्या मुलाशी इनफॅक्ट माझी भेट ब्रिस्बेनला ऑस्ट्रेलियात झाली, पण त्यांच्याशी त्यांची भेट झालेली नव्हती. तर अनायसे माझं गाव मिरजोळी आहे, मी कोकणातलाच आहे आणि मला खूप अभिमान आहे या गोष्टीचा. आणि मी मुंबईत जरी असलो, मी जवळजवळ दोन तीन वर्षानंतर आज इथे येतोय, तरीसुद्धा माझं मन नेहमीच कोकणात असतं. कोकण मला खूप आवडतं. इथे आल्यानंतर मी म्हटलं आलो आहे तर मला मला असं वाटलं की शेखर साहेबांची भेट झाली पाहिजे, कारण एवढी चांगली शिक्षण संस्था आपल्या सावर्डे एवढ्या गावात जवळ आहे आणि या या संस्थेला अजूनही आपण भेट दिलेली नाही आहे. तर हा विचार मनात होता आणि साहेबांनी पण थोडा वेळ दिला, त्यामुळे आज हे सगळं घडून आलं, तुमच्या सगळ्यांची भेट झाली, त्यामुळे खूप छान वाटतंय. आणि आपल्या म्हणतात ना कोकणात अशी एक सुंदर शिक्षण संस्था उभी राहिलेली आहे आणि त्याचा शिक्षण व्यवस्थेत किंवा शिक्षण शिक्षणाचा इतक्या मुलांना फायदा होतोय, हा एक आनंददायक गोष्ट आहे, आनंददायी गोष्ट आहे. त्यामुळे मी संपूर्ण टीमला आणि तुमच्या संपूर्ण स्टाफला खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा वटवृक्ष लावलेला आहे तो असाच फोफावत राहो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
सर, तुम्ही कोकणातल्या आणि विशेषतः आमच्या चिपळूणमधल्या, यापूर्वी सुद्धा आपण सतीवरती एकदा तुमच्याशी मी संवाद साधला होता, तेव्हा ही गोष्ट मला पहिल्यांदाच माहिती मिळाली की आपण मिरजोळीचे सुपुत्र आहात.
होय होय.
हा ही अभिमानाची गोष्ट इथल्या चिपळूणवासियांना सुद्धा आहे. परंतु कोकणामध्ये अनेक लोककला आहेत. कोकणामध्ये इतर क्षेत्रामध्ये सुद्धा कला आपली जोपासणारे अनेक लोक आहेत, परंतु बऱ्याचशा कलावंतांना एक मार्ग मिळत नाही, जो आज तुम्ही तुमच्या परिश्रमातून किंवा तुमच्या एका ध्येयातून ते साध्य केलेलं आहे. अशा कलावंतांसाठी आपण काय सांगाल?
नाही, मी एवढं सांगेन की आपल्या कोकणात काही कलावंतांची कमी कधीच नव्हती. कोकण हे कलावंतांनी भर भरलेलं आहे, पण त्यासाठी जी मेहनत आणि कष्ट लागतात ते करायची मात्र तयारी प्रत्येक कोकणवासी पाहिजे ज्याला या क्षेत्रात करिअर करायचं आहे. यासाठी तुम्हाला मुळात सगळं सोडून मुंबई जिथे क्षेत्र आहे, फिल्म क्षेत्र आहे, नाटक क्षेत्र आहे, तिथे जाण्याची तयारी हवी. खूप कष्ट हवेत. फार अपेक्षा ठेवून या क्षेत्रात येण्यापेक्षा आपण आपल्याला व्यवस्थित जोखून आपण किती मेहनत करू शकतो यावर जास्त कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे असं मला वाटतं. कारण कसं आहे, हे जेवढं क्षेत्र आमचं सुंदर दिसतंय, ग्लॅमरस दिसतं, तेवढंच ते फसवंसुद्धा आहे. प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. एक तर त्यामुळे या दोन्ही गोष्टींचा विचार करून आज प्रभाकर मोरे आहेत आमच्या आमच्या हास्यजत्रा या कार्यक्रमात आम्ही नेहमीच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या ज्या लोककला आहेत किंवा ज्या लोक तिथल्या भाषा आहेत त्यांना आम्ही नेहमीच प्रोत्साहन देत असतो. म्हणून तुम्ही आमचे श्याम राजपूत जेव्हा खानदेशातली भाषा बोलतात किंवा आपले प्रभाकर मोरे हे जेव्हा आपली कोकणातली बाणकोटी भाषा तिथे बोलतात, त्यामुळे सगळ्यांनाच असं वाटतं की आपल्या घरातलं कोणतरी तिकडे गेलेलं आहे. म्हणजे लोकं जरी आम्हाला आज आनंद हाच आहे की आम्हाला सेलिब्रिटी समजत नाहीत लोकं, घरातलं सदस्य समजतात आणि ते आमच्यासाठी खूप आशा आशीर्वादासारखं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कोकणातल्या सगळ्या मला कलाकारांना मी एवढंच सांगेन की मेहनत करायची तयारी ठेवा, कारण तुम्ही अशा चिपळूण या ठिकाणी राहून तुम्ही तुमचं या क्षेत्रात करिअर नाही करू शकत. यासाठी तुम्हालाच जायला हवं. म्हणजे विहीर असते तिथे तुम्हाला जावं लागतं पाणी प्यायला. विहीर तुमच्याकडे येईल याची जर वाट बघत तुम्ही बसलात तर तुम्ही आयुष्यभर तहानलेलेच राहाल असं मला वाटतं. त्यामुळे कुठल्याही क्षेत्रात असंच असतं. तुम्हाला या एका एका क्षेत्रात जर करिअर करायचं असेल, खेळात करिअर करायचं असेल, तर जिथे त्या खेळाची खेळाचा संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर आहे तिकडेच तुम्हाला जावं लागतं. तर मी तुम्हाला सगळ्यांना हेच सांगेन की मेहनत करायची तयारी ठेवा.
समीर चौगुले आता हास्य सम्राट किंवा इतर विनोदी मालिकांमधून आम्हाला दिसत असतात, मात्र आगामी काळामध्ये समीर चौगुले आणि अजून कोणत्या भूमिकेमध्ये किंवा कुठल्या एखादा प्रोजेक्ट?
आहे, दोन तीन प्रोजेक्ट्स आहेत. एक पिक्चर आहे गुलकंद नावाची चित्रपट आहे, त्यात मी, प्रसाद ओक, सई ताम्हणकर आणि ईशा डे म्हणून आहे. तर तो चित्रपट एक सहा महिन्यात येईल, चिपळूणला सुद्धा रिलीज होईल. तर एक आपल्या माहेरचं कोणीतरी आलंय असं समजून चित्रपट नक्की बघा.
नक्की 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 नक्कीच नक्कीच. आणि असं आदरणीय शेखर सर वगैरे आहेत, ते नेहमीच कलावंतांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि अनेक कलावंत इथे येत असतात.
होय होय होय
आत्ताच एक नाटक इथं झालं, जो पाच सहा हजार लोकांच्या उपस्थितीत लोकांनी पाहिलं, अँबॅसेडर नावाचं.
होय होय
असे कोकण हे जसं कलावंतांची उभे आहे तशी कलेचे जाणकार आणि कलेचे प्रेमिक सुद्धा इथे आहेत आणि म्हणून तुमच्यासारखे लोक जे आहेत ते इथल्या लोकांना तर अभिमानाचे क्षण देत असतात.
अगदीच अगदीच. होय,
खरोखरच तुम्ही इथे आलात, आमच्या सगळ्यांच्या बरोबर आपण आपला एक भावना व्यक्त केलात आणि आमचा सहवास देखील तुमचा आम्हाला लाभलेला आहे. आपले खरोखर मनपूर्वक आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. तर होते समीर चौगुले, ज्यांनी खरं तर इथे येऊन भेट दिली आणि आपल्याशी मोकळा संवाद साधला.
खूप खूप
धन्यवाद.
धन्यवाद.